देशभरामध्ये गणरायांचे आगमन अगदी हर्ष उल्हासात झालेले आहे आणि सगळीकडे जे आहे गणेश भक्त आहे, आपली गणेश मूर्ती, आपलं गणेश मंडळ हे कितीपत चांगलं दिसावं या दृष्टिकोनातून आपल्या मंडळाच्या वतीने आपल्या गणरायांच्या या कलाकृतीच्या माध्यमातून आपल्या गणरायांचं कलाकृतीच्या माध्यमातून किती चांगलं दिसेल या प्रयत्नामध्ये गणेश भक्त आणि गणेश मंडळ या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. त्याच ठिकाणी हिंगोली येथील बळसोंड भागातील रुद्राक्ष गणेश मंडळांनी जे बालाजीचे अवतार आहेत, बालाजीचे थेट प्रत्यक्ष दिसणारी मूर्ती जी आहे रुद्राक्ष गणेश मंडळ यांनी अक्षरशः बालाजीचे प्रतिमा दिसणारी गणेश मूर्ती इथे प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. आपण पाहू शकता की हे मंदिराचं, बालाजीच्या मंदिराचं स्वरूप या मंडळाने दाखवलेलं आहे आणि या कलाकारांनी अगदी हुबेहूब बालाजी मंदिराचं जशी कलाकृती आहे, जसे खांब आहेत, झुंबर आहेत, त्या पद्धतीने या कलाकारांनी जे आहे बालाजीच्या मंदिराचा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकता बाहेरही कृष्णाचे जे 7 अवतार आहेत त्या 7 अवताराचेही या कलाकारांनी या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. या ठिकाणी पाहण्यासाठी हजारो भक्तांची जे आहे ते रांग लागलेली आहे. या बालाजीच्या मंदिराचा देखावा या ठिकाणी केलेला आहे आणि पेण येथून ही गणेशरायांची मूर्ती या ठिकाणी यांनी आणलेली आहे. स्टार महाराष्ट्र, राजू गौळ, हिंगोली.